जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
केरळच्या पत्तनमथिट्टा जिल्ह्यात एक थरकाप उडवणारी घटना उघडकीस आली आहे. एका महिलेचे विवाहबाह्य संबंध उघड झाल्यानंतर तिच्या पतीनं बदला घेण्यासाठी आखलेल्या योजनेअंतर्गत दोघांनी मिळून दोन तरुणांचे अपहरण करून अमानुष छळ केला. पुथुमन परिसरात ५ सप्टेंबर रोजी एक तरुण गंभीर अवस्थेत आढळला. स्थानिकांनी त्याला रुग्णालयात दाखल केले. सुरुवातीला त्यानं प्रेयसीच्या कुटुंबाने मारहाण केली असल्याचं सांगितलं. मात्र पोलीस अधीक्षक आर. आनंद यांना त्याच्या जबाबावर संशय आला. उलट तपासणी दरम्यान धक्कादायक सत्य समोर आलं. विवाहबाह्य संबंध, बदला आणि अमानुष छळ. दाम्पत्यानं तरुणाला तोंड उघडल्यास जीवे मारण्याची धमकी दिली होती. त्यामुळे त्यानं प्रेयसीची खोटी कहाणी सांगितली. दाम्पत्यानं आणखी एक तरुणासोबतही असाच प्रकार केल्याचं पोलिसांना समजलं. त्या तरुणाशीही महिलेचे अनैतिक संबंध होते. कोईपुरम गावात राहणारा मलयिल विटील जयेश हा अर्थमूव्हरचा ऑपरेटर म्हणून काम करतो, तर त्याची पत्नी रश्मी एका कॅटरिंग फर्मसोबत काम करते. जयेशच्या दोन मित्रांशी रश्मीचे अनैतिक संबंध होते. रश्मीच्या व्हॉट्सअप चॅटिंगमधून जयेशला याचा सुगावा लागला. यानंतर त्यानं बदला घेण्याची योजना आखली. तुटणारा संसार वाचवण्यासाठी रश्मीनं देखील जयेशला साथ दिली. १ सप्टेंबरला रश्मीनं आधी 19 वर्षीय प्रियकराला बोलावलं. जयेशनं स्वतः त्याला दुचाकीवरून घरी घेऊन आला. तो घरी येताच जयेश आणि रश्मीनं त्याला मारहाण करून त्याचे कपडे काढले. यानंतर जयेशनं मोबाईलमधील कॅमेरा सुरू केला. घरी आलेल्या तरुणाला जयेशनं रश्मीसोबत शरीरसंबंध ठेवण्यास सांगितले, पण त्यानं नकार दिला. त्यानंतर दाम्पत्यानं तरुणाचे हात शालीनं बांधले. त्याला छताला लटकवलं. जयेश आणि रश्मीनं प्लायरच्या मदतीनं त्याची नखं खेचून काढली. त्याला बेदम मारलं. त्याच्याकडे असलेले 20,000 रुपये काढून घेतले. काही वेळानं 1,000 रुपये देऊन त्याला घरी जाण्यास सांगितलं. जयेशनं पीडित तरुणाला रिक्षा स्टँडवर सोडलं. तोंड उघडलंस तर ठार मारू अशी धमकी तरुणाला देण्यात आली. यानंतर रश्मीच्या दुसऱ्या प्रियकराला घरी बोलवण्यात आलं. ५ सप्टेंबरला ओमनच्या बहाण्यानं त्याला घरी बोलावलं गेलं. 19 वर्षांचा तरुण घरी पोहोचताच त्याच्या डोळ्यांवर मिरचीचा स्प्रे मारण्यात आला. मग त्याला बेदम मारण्यात आलं. त्याचेही हात बांधून छताला लटकावलं गेलं. जयेशनं कॅमेरा सुरू करून रश्मीला मारहाण करण्यास सांगितलं. रश्मीनं लोखंडी दांड्यानं तरुणाला चोपलं. रश्मीनं तरुणाचा छळ करण्यासाठी स्टेपल आणलं. दोघांनी मिळून तरुणाचं गुप्तांग स्टेपल केलं. तरुणाची प्रकृती बिघडू लागताच जयेश आणि रश्मीनं त्याला स्कूटरवरून पुथुमनमधील निर्जन स्थळी सोडलं. तुझ्या प्रेयसीच्या कुटुंबानं मारहाण केल्याचं परिवाराला खोटं सांग, अन्यथा जीवाला मुकशील अशी धमकी दाम्पत्यानं त्याला सोडताना दिली. १२ सप्टेंबर रोजी पोलिसांनी जयेश आणि रश्मी या दाम्पत्याला अटक केली. या घटनेने संपूर्ण केरळ हादरले असून पत्तनमथिट्टा पोलीस अधिक तपास करत आहेत. अधिक माहितीसाठी पाहत रहा जनहित टीव्ही न्यूज.
जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.